तर देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईतच सर्वाधिक आर्थिक लूट सुरू आहे. महाराष्ट्रात एका वर्षात अडतीस हजार कोटींचे आर्थिक फसवणुकीचे गुन्हे घडले आणि ज्यात Mumbai शहरात आर्थिक गुन्ह्यांची संख्या सगळ्यात जास्त आहे. मुंबईकरांना एका वर्षात तब्बल बारा हजार कोटींचा चुना लावला गेलाय. देशाची आर्थिक राजधानी आर्थिक फसवणुकीच्या गुन्ह्यांचा हॉटस्पॉट कशी बनली आहे बघूया.
Mumbai आर्थिक राजधानी, पण आता ती बनली आहे ऑनलाईन आर्थिक फसवणुकीची राजधानी. कारण इथल्या भामट्यांनी एका वर्षात मुंबईकरांचे तब्बल बारा हजार कोटी लुटले. राज्य सरकारच्या गृह खात्याच्या आकड्यांनुसार महाराष्ट्रात दोन हजार चोवीस मध्ये आर्थिक फसवणुकीचे दोन लाख एकोणीस हजार सत्तेचाळीस प्रकार घडले. यात अडतीस हजार आठशे बहात्तर कोटींचा घोटाळा झाला. मुंबईत एकूण एकावन्न हजार आठशे त्र्याहत्तर फसवणुकीच्या घटना घडल्या. त्यात बारा हजार चारशे चार कोटी रुपये लुटले गेले. पुण्यात बावीस हजार एकोणसाठ प्रकरणांची नोंद झाली, जिथं भामट्यांनी पाच हजार एकशे बावीस कोटींचा गंडा घातला. ठाणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि सोलापूर या शहरातही online फसवणुकीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडल्या आहेत.
My view is the view of the government. I would say thirty eight thousand का जो फिगर है वो भी एक अंडरस्टेटमेंट है, क्योंकि बहुत सारे फाइनेंशियल क्राइम्स रिपोर्ट ही नहीं हो रहे हैं. बहुत ज़रूरी है, इसीलिए हम देख रहे हैं बहुत वेल एजुकेटेड, बहुत ही क्वालिफाइड लोग भी विक्टिम बनते जा रहे हैं. वो ब्यूरोक्रेट्स हैं, वो एजुकेशनिस्ट हैं, एकेडमिशियंस हैं, प्रोफेसर्स हैं, इवन साइबर स्पेशलिस्ट्स हैं, वो तक विक्टिम हो चुके हैं इन सब फाइनेंशियल फ्रॉड्स के.
और ऐसे कितने मामले हैं सर?
ऐसे मामले आते रहते हैं, लगभग टेन परसेंट तो ऐसे मामले होंगे जो यकीन नहीं होते, इतने सीनियर ब्यूरोक्रेट्स, साइबर स्पेशलिस्ट, क्योंकि इसमें ग्रीड एंड थ्रेट दो इमोशंस का स्कैमर्स फ़ायदा उठाते हैं. या तो लोगों को ग्रीड ऐसा देते हैं या उनको कभी कभी थ्रेटन भी करते हैं जिससे कि वो इस ट्रैप में फंस जाए. जैसे डिजिटल अरेस्ट जो हो रहा है अभी, it's a clear cut case of threatening somebody to fall into the trap. तो हम ये देख रहे हैं वेरी सेमी लिटरेट और even illiterate people are scamming very very literate educated people.
मुख्यमंत्र्यांचं नागपूर शहरही या ऑनलाईन फसवणुकीपासून दूर नाहीये. नागपुरात एका वर्षात अकरा हजार आठशे पंच्याहत्तर प्रकरणांची नोंद झाली आहे.
गृहमंत्री म्हणून देखील माझ्या नेहमी लक्षात येतं की अलीकडच्या काळातल्या सगळ्यात जास्त ज्या काही केसेस आमच्याकडे येतात त्या फायनान्शियल फ्रॉड्सच्या येतात आणि फायनान्शियल लिटरसी नसल्यामुळे पॉन्झी स्कीम्सला बळी पडलेले, जास्त परतावा मिळेल अशा प्रकारच्या आश्वासनांना बळी पडलेले आणि आपलं जीवनभरात कमावलेलं गमावलेले अनेक लोक पाहायला मिळतात. त्यावेळेस फायनान्शियल लिटरसी ही किती इम्पॉर्टंट आहे हे देखील आपल्या सर्वांच्या लक्षात येतं.
राजधानी मुंबईसारख्या मेगासिटीमध्ये जर ऑनलाईन ठगांनी इतका धुमाकूळ घातला असेल तर राज्याच्या ग्रामीण भागात जिथं तक्रार कुठं करायची याचीही माहिती नसते तिथे या ठगांना आवरणं किती कठीण असेल. पूजा भारद्वाजसह bureau report, N D T V Marathi, Mumbai.